यत्र तत्र सर्वत्र आमदार नव्हे तो मित्र मनोज भाऊ कायंदेचे चित्र बॅनर झळकते सर्वत्र. प्रतिनिधी भीमराव चाटे. पंचवीस वर्षांपासून मातृतीर्थ सिंदखेड राजा विकासापासून वंचित राहिला आहे. आता या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर आहे. अठरा पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन विकासकामांचा अवशेष भरून काढण्यासाठी आमदार म्हणून नव्हे तर कामदार म्हणून सदैव जनसेवेत राहील, असे प्रतिपादन आमदार मनोज कायंदे यांनी दिले. देऊळगावमही येथील लोकनेता प्रतिष्ठानच्या वतीने आमदार कायंदे यांचा नोव्हेंबर अठ्ठावीस रोजी नागरी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होते. आमदार कायंदे पुढे म्हणाले की, विकास काम करताना जेवढी जबाबदारी माझी आहे तेवढीच जबाबदारी सर्वांची मतदारसंघातील जनतेची आहे. जनतेच्या प्रश्नांसाठी शहरात कार्यालय उघडणार असून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम हाती घेणार आहोत, असे त्यांनी सांगितले. याप्रसंगी ॲड नाझेर काझी यांनी मतदारांचे आभार मानले. भगवान मुंढे यांनी देऊळगावमही सर्कलमधील प्रलंबित विकासकामे व उजव्या कालव्याचे काम मार्गी लावावे अशी मागणी केली.